मतदारांची भावना काय आहे ती पण तपासली पाहिजे ना बऱ्याच वेळा.
आता तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आहे. त्यांनी जर स्वतः जर काही वेगळं केलं तर मग त्यांना स्वतःला राजीनामा देऊनच करावं लागेल, उभं राहायचं वगैरे म्हटलं तर.
आगामी लोकसभा निवडणुकांमुळे देशासह राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. त्यातच भाजपाने महाराष्ट्रातील लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर करत सर्वांनाच धक्का दिला आहे. भाजपाने यादी जाहीर केली असून यात राज्यातील वीस उमेदवारांची नावे आहेत. मात्र यानंतर अजित पवार गटातील आमदारांना चांगलाच धक्का बसल्याचं म्हटलं जात आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते निलेश लंके हे आज राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. निलेश लंके यांच्या पुस्तकाचं आज पुण्यात प्रकाशन होत आहे. या कार्यक्रमादरम्यान निलेश लंके राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश करतील अशी माहिती आहे. लंके शरद पवार गटात परतल्यास अजित पवारांसाठी हा मोठा धक्का असेल. भाजपाने अहमदनगरमधून सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिल्याने ही जागा भाजपकडे गेली आहे. आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके नाराज झाले आहे. आमदार निलेश लंके हे अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र भाजपच्या यादीमुळे त्यांचा हिरमोड झाल्याचं म्हटलं जात आहे. त्यानंतर त्यांनी पुण्याला निघण्याच्या अगोदर आपल्या घरासमोर तुतारी फुंकल्याने उत्कंठा अजून वाढली आहे. जर निलेश लंके यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्यास अजित पवारांना हा मोठा धक्का असेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.